शिवरायांच्या राज्याभिषेकासाठी अनेक देशातील राजे आणि सरदार उपस्थित होते. तसेच इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्झिंटन हा देखील उपस्थित होता. हेनरी ऑक्झिंटन याने जेव्हा राज्याभिषेकावेळी रायगडावर जेव्हा दोन महाकाय हत्ती पाहिले तेव्हा त्याला प्रश्न पडला, या रायगडावर चालत यायचं म्हणलं तरी दमछाक होते, तर हे दोन महाकाय हत्ती या रायगडावर आणले कसे असतील? तेव्हा त्याने तेथे असणाऱ्या एका मावळ्याला प्रश्न विचारला, हे दोन महाकाय हत्ती इथे रायगडावर आणले कसे? तेव्हा त्याला उत्तर मिळालं, शिवरायांची दूरदृष्टी होती. महाराजांना रायगड किल्ला बांधतानाच उमगलं होतं की काही वर्षानंतर स्वराज्याचा राज्याभिषेक आपल्याला याच गडावर करायचा आहे. त्यामुळे रायगड किल्ल्याचे बांधकाम सुरू असतानाच महाराजांनी दोन हत्तीची छोटी पिल्ले या रायगडावर आणून ठेवली होती आणि ती हत्तीची पिल्ले रायगडावरच मोठी झाली. पुढच्या काळात शिवराज्याभिषेक सोहळ्यावेळी हे दोन महाकाय हत्ती शिवराज्याभिषेक सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित होते.